Solapur येथील सिव्हिल हॉस्पिटल परिसरात महालक्ष्मी यात्रेनिमित्त गवळी समाजातील युवकांनी आज गुरुवारी पारंपरिक म्हशी पळवण्याचा एक अनोखा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवला. पाथरूड चौक ते सिव्हिल चौक या मार्गावर हा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्याला हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून लोकवारसा आणि पारंपरिक सांस्कृतिक उत्सवाचा अनुभव घेतला. पाथरूड चौकापासून वाहतूक काही काळासाठी बंद करण्यात आली होती. या म्हशींना रंगीत कपड्यांनी सजवण्यात आले होते. शिंगांना मोरपिसे, फुलांचे हार बांधण्यात आले होते. काही म्हशींना अंगभर गुलाल लावण्यात आला होता. रस्त्याच्या मधोमध या सजलेल्या म्हशींच्या झुंडी धावत होत्या. गर्दीतील लोक स्वतःहून बाजूला सरकत म्हशींना मार्ग करून देत होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उभे राहून नागरिक सावधगिरी बाळगून या दृश्याचा आनंद घेत होते. गवळी समाजाच्या सांस्कृतिक परंपरेचा हा भाग असलेला सोहळा पाहण्यासाठी शहरातील नागरिक आणि पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे विशेष आयोजकांनी कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल उपस्थितांचे आभार मानले.
सालाबादप्रमाणे याही वर्षी परळकर परिवारातर्फे वार्षिक यात्रेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. ही व गवळी समाजाची दीडशे वर्षापूर्वीची परंपरा आहे आणि वार्षिक यात्रेचे मानकरी व संस्थापक कैलासवासी रेवप्पांना परळकर यांनी ही यात्रा, वार्षिक यात्रा चालू केलेली ऐंशी वर्षापासून चालू केलेली आहे. गवळी समाजामध्ये म्हशी पळवण्याचा कार्यक्रम हा दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये होतो आमोशेला आणि या यात्रेमध्ये म्हशी पळवण्यात येते. म्हशी पळवण्याचा मुख्य उद्देश हा आहे की आमचे जनावर सगळ्यांना कळावे की किती हे किती कोण चांगलं सांभाळतं, आपले जनावर सुखी राहावं, हे आईसाहेबांना साकडं घालण्यात येतं.